बसर्गी, तालुका मिरज. आजही आपल्या या गावात काही बालकांना शिक्षण घेण्यासाठी गंजलेल्या पत्र्याच्या शेडखाली बसावं लागतं. ही बाब प्रत्येक सुजाण नागरिकांच्या आत्म्यास चटका लावणारी आहे. बसर्गी गावातील जिताणी वस्ती येथील जिल्हा परिषद मराठी शाळेची अवस्था पाहून सर्व गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आले. या शाळेत गंजलेल्या पत्र्याखाली उकाडा, थंडी, धूप सहन करत आपल्या चिमुकल्यांना शिक्षण घ्यावं लागतंय. मुलांच्या भविष्याच्या या लढ्यात गावानं आता एकत्र येण्याचा निर्धार केलाय. मराठी शाळा टिकली तरच मराठीपणा टिकेल हे ध्यानात ठेवून गावातील शिक्षणप्रेमी नागरिकांनी लोकवर्गणीच्या माध्यमातून नव्या शाळेची इमारत उभारण्याचा ठोस निर्णय घेतला आहे. जितानी वस्तीतील शिक्षणप्रेमी श्री तुळशीराम बामणे यांनी समाजभान दाखवत स्वतःची 5 गुंठे जमीन विनामूल्य शाळेसाठी दान केली आहे. गरज भासल्यास अजूनही जमीन देण्याची तयारी त्यांनी दर्शवली आहे. शाळेतील शिक्षक श्री गणेश देवकर हे आपल्या कामात मनापासून झोकून देत आहेत. ते घराघरात जाऊन शाळेचे आणि शिक्षणाचे महत्त्व लोकांना समजावून सांगत आहेत. 26 जुलै 2025 रोजी बसर्गी गावचे सरपंच श्री शिवाप्पा तावशी, उपसरपंच गुरुबाई पटेत, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष किशोर बामणे आणि ग्रामपंचायत कर्मचारी श्री संजय बामणे यांनी शाळेला भेट दिली. त्यावेळी पाहिलेलं चित्र अंतःकरण हलवणारे होते. गावकऱ्यांनी तातडीनं 1.5 ते 2 लाख रुपये जमवून नव्या पत्राशेडची सुसज्ज शाळा उभारण्याचा निर्णय घेतलाय. यासाठी जितनी वस्ती शाळा सुधार समिती स्थापन करण्यात आली असून लोकवर्गणीसाठी पावती पुस्तकं तयार करण्यात आली आहेत. प्रत्येक थेंब महत्त्वाचा. चला, शिक्षणाच्या या दिव्यासाठी हातभार लावूया. आपल्या थोड्याशा आर्थिक मदतीनं या शाळेला नवे रूप देता येईल आणि गावातील चिमुकल्यांचं भविष्य उज्ज्वल करता येईल. त्यामुळे आपण सर्वांनी पुढाकार घेऊन आर्थिक मदत करावी असं आवाहन करण्यात येत आहे. मदत जमा करण्यासाठी संपर्क श्री संजय बामणे, ग्रामपंचायत क्लर्क, मोबाईल नंबर 9890415162. गुगल पे, फोनपे उपलब्ध. रक्कम ट्रान्सफर केल्यानंतर कृपया स्क्रीनशॉट शेअर करावा.